नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला दाखवते मी चिंच गुळाची शेंगा टाकून, शेगळाच्या शेंगा टाकून केलेली तिखट डाळ. खूप छान होते ही डाळ, एकदा तुम्ही करून बघा. ही आता कशी करायची ती तुम्हाला मी दाखवते. ह्यात मी 2 शेंगा घेतल्या आहेत मोठ्या, त्या अशा चिरल्या, तुकडे करून घेतले त्याचे. आणि ह्या शेंगांची आपण सालं काढून घ्यायची. सालं तर काढलीच पाहिजे, सालं काढल्याशिवाय चांगल्या शेंगा कडू लागतात नाही तर, म्हणून सालं काढायची आणि अशी सगळी सालं सोलून घ्यायची शेंगा त्या, असे सर्व साल काढून टाकायची. या शेंगा खूप चवीला छान असतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. त्यांना डायबिटीस आहे त्यांनी ह्या शेंगा मुद्दाम खायच्या असतात, किंवा ह्याची भाजीसुद्धा, शेवग्याची भाजी तीसुद्धा खाल्ली तर खूप छान लागते. आणि डायबिटीसवाल्यांनी तर मुद्दाम ती शेवग्याची भाजी खावी. आणि ह्या शेंगांचा सूप पण छान होतो. एकदा मी तुम्हाला शेंगांचा सूप करून दाखवेल. आता मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. आता मी 4 लोकांसाठीच करते, आमच्या घरी 4 माणसे, 4 जणांसाठीच करते. ती मी 1 वाटी आणि आणखीन अर्धा वाटी घेते. अशा प्रकारे ही डाळ घेतली. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आधी पहिला, कारण त्याला पावडर लावलेली असते, म्हणून डाळ आधी पहिला स्वच्छ धुवून घ्यायची. अशी आपण डाळ इथे धुतली, एक 2-3 वेळा धुवून घ्यायची. नंतर ती डाळ चांगलं पाणी घालून, आता पाणी घालायचं. नंतर मी एक टॅमॅटो घालते याच्यामध्ये, कारण आपल्याला चिंच पण घालायची आहे, मग टॅमॅटो कमी घालते, एकच घालते. छोटा टॅमॅटो घेतलाय, छोटा एक टॅमॅटो घालायचा डाळीमध्ये घालते. आणि एक कांदा घालायचा. ह्याला असं डाळीमध्ये कांदा शिजवला ना की ती डाळीला चवसुद्धा छान लागते. फोडणीला द्यायची असेल तर तुम्ही फोडणीला देऊ शकता कांदा, किंवा डाळीमध्ये असं शिजत घातला ना तो कांदा पण छान शिजला जातो आणि डाळ पण चवीला छान लागते. म्हणून डाळीमध्ये कांदा एक घालायचा की तिखट डाळ खूप छान होते. तुम्ही नुसती तिखट डाळ करत असाल ना तरीसुद्धा एक कांदा चिरून टाकला ना तर डाळीला चव छान लागते. आता या डाळीमध्ये मी अर्धा चमचा तेल घालूया. तेल घातल्याने डाळ लवकर शिजते म्हणून अर्धा चमचा तेल घातलं. आणि आता गॅस चालू करूया आणि कुकर गॅसवर ठेवूया. कुकरच्या आपल्या 2 ते 3 शिट्या, जसा तुमचा कुकरच्या शिटीमध्ये शिजतं ना तशा शिट्या लावा. मी 3 शिटीमध्ये डाळ शिजली जाते. तेल घातल्याने डाळ लवकर शिजते. आणि ह्या आपण शेवग्याच्या शेंगा घेतल्या त्या धुवून टाकूया.
त्या धुवून आपण आता साईडला मी शिजायला ठेवणार आहे. ती कुकरमध्ये का नाही लावल्या, कारण त्या पटकन शिजल्या जातात आणि त्या मग त्याचा संपूर्ण विरघळल्या जातात, म्हणून साईडला शिजवून घ्यायच्या, म्हणजे त्या अख्ख्याच राहतात. आणि ह्याच्यावरती मी झाकण ठेवते. 5 मिनटात त्या शेंगा लगेच शिजतात. कुकर होईपर्यंत शेंगा शिजून जातात. आणि आपण आता दुसरी तयारी करूया फोडणीची. असा बघा आपल्या कुकर आता कुकरची शिटी होते. थोडं पाणी बाहेर येते माझ्या कुकरमधून. थोडं पाणी माझं थोडं जास्त झालं गडबडीमध्ये. अशा आता 2-3 शिट्या होतील. 2-3 शिट्या आल्या की आपण गॅस बंद करायचा. नंतर इकडे आपण बारीक कोथिंबीर चिरून घेऊया. अशी बारीक चिरून ठेवायची. तो पण तयारी दुसरी करायची आपण फोडणीची. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड होईल ना. हे बघा आपल्या शेंगासुद्धा शिजल्या आहेत. शेंगा शिजायला वेळ लागत नाही. आता मी गॅस बंद केला आणि कुकरसुद्धा झाकण उघडून ठेवूया, म्हणजे थंड झाले. तर डाळ आपली थंड झाली बघा. आता ही डाळ चांगली घोटून घ्यायची. म्हणजे त्याच्यात आपण कांदा आणि टोमॅटो टाकले ना, तो लागला पाहिजे, म्हणून ती डाळ चांगली अशी घोटून घ्यायची, म्हणजे छान एकत्र मिक्स होईल. अशा प्रकारे आपण चांगलं मिक्स करून घ्यायची आणि गॅस चालू करते. आणि गॅसवरती मी एक पातेलं ठेवते आणि त्याच्यामध्ये मी 1-2 चमचे तेल घालते. 2 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम होईपर्यंत इकडे आपण मी 6 ते 7 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, त्या जरा ठेचून घ्यायच्या. लसूण चांगला असा ठेचून घ्यायचा तो. अशा लसूण ठेचून घेऊन मग आता छान ठेचला गेला लसूण. इकडे तेल पण छान गरम झालं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी राई घातली आणि अर्धा चमचा जिरं घालूया. लसूण ठेचेपर्यंत तेलसुद्धा चांगलं तापलं आणि मग त्याच्यामध्ये लसूण घालूया. लसूण चांगला लालसर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. हा लसूण परतला की अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्ट जास्त नाही टाकायची, कारण लसूण घातलेलं आहे, म्हणून आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचाच मी घातली. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया आणि माझा मालवणी मसाला आपला लाल तिखट तो घालूया. चवीनुसार घाला तुम्ही मसाला, जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं. आणि त्याच्यामध्ये आता कुकरमधली डाळ ओतूया. असं ही फोडणी आता तयार झाली बघा छान. आता ही मिक्स करून घेऊया.
आणि माझ्याकडे वाटण मी वाटलेलं ऑलरेडी तयार करून ठेवते 8 दिवसाचं. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, गरम मसाला टाकते, लसूण, आलं हे छान भाजून घेतलेलं आहे, म्हणून मी तेलामध्ये परतला नाही आहे, हा वरून टाकला आहे. तर तेलामध्ये परतला तर आणखीन तो करपल्यासारखा लागतो, म्हणून मी वरून टाकायचा तो, कारण तो आपण पहिलाच भाजलेलाच असतो ना कांदा खोबरं वगैरे, म्हणून तो फक्त असं वरून टाकायचा. आणि हे शेंगा उकडलेल्या ना ते पाणी ओतायचं नाही, ते शेंगांचं पाणीसुद्धा मी डाळीमध्ये घातलं. आणि ही कुकरमध्ये डाळ थोडी राहिली ते पाणीसुद्धा आता घालूया, जरा ढवळून घेऊया. मला डाळ थोडी घट्टच वाटते. आता मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते. अर्धा ग्लास पाणी घातले. आता पुन्हा ढवळते जरा, थोडी मला घट्ट वाटते, थोडं पाणी मी आणखीन घालते. हे 4 लोकांसाठी डाळ केली. आणि गूळ टाकते. गूळ तुम्ही चवीनुसार घाला, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडा जास्त घाला. आणि 2 ते 3 चिंच घातल्या मी. आणि चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार मीठ. आणि वरून आपण कोथिंबीर घालूया. आणि या डाळीला चांगली खळखळून उकळी आली पाहिजे ना, तर तो मसाला लागला जातो. अशी बघा, अशी खळखळून उकळी आली आहे बघा, कशी अशी उकळी आली पाहिजे छान. असा पूर्ण मसाला त्याला लागला जातो. छान उकळी आली पाहिजे, 1-2 मिनटं चांगली खळखळून उकळी आली पाहिजे. छान उकळी आली. आता त्याच्यामध्ये शेंगांनासुद्धा मसाला लागला जातो ना, आणि शेंगांचंसुद्धा पाणी वगैरे सगळं त्याच्यामध्ये चव उतरली जाते. आता गॅस बंद केला. अशी झाली माझी डाळ तयार. आता सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते. ही आपण भातासोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो, खूप छान लागते. आणि शेवग्याच्या शेंगा म्हणजे पौष्टिक असतात हा, आयुर्वेदिक आहे त्या शेंगा मुद्दाम आपण खाल्ल्या पाहिजे. अशी झाली माझी आंबट तिखट गोड अशी डाळ तयार. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी डाळ झाली ती.